Nirbhid Swarajya TV, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
बुलढाणा शहरातील शिवनेरी नगरमधून पशुधन चोरून भरधाव वेगाने जाणाऱ्यांचा पोलिसांनी पाठलाग केला असता वाहन जागेवर सोडून चोरट्यांनी पलायन केलं. परंतु या प्रकरणी पोलिसांनी अकरा जुलै रोजी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सिल्लोड येथून दोघांना अटक केली आहे. शहरातील शिवनेरी नगरमध्ये एका वाहनात पशुधन कोंबून दहा जुलै रोजी काहींनी पलायन करण्याचा प्रयत्न केला होता. एस डी पी ओ सुधीर पाटील यांच्या पथकाने या वाहनाचा पाठलाग केला, परंतु पाठलाग होत असल्याचे लक्षात येताच आरोपींनी त्रिशरण चौकात वाहन उभे करून पलायन केले होते. पोलिसांनी वाहनाची झडती घेतली असता वाहनात तीन गायी आढळून आल्या. या प्रकरणी अज्ञात चोरट्यांविरोधात बुलढाणा शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. या प्रकरणी सिल्लोड येथून कुंबर संदीप मिसर राहणार भारतनगर आणि मो कुर्बान मो अजीज अन्सारी यांना अटक झाली.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही निर्भीड स्वराज्य या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा निर्भीड स्वराज्य.